शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांवर सहा दिवस झाले कडू अन्न त्याग उपोषण करत आहेत शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात अपंगांच्या पेन्शन संदर्भात विधवांच्या पेन्शन संदर्भात व अशा विविध शेतकऱ्यांच्या हिताच्या सत्रा मागण्यांच्या संदर्भात बच्चूभाऊ गेली सहा दिवस झालं अन्न त्याग उपोषणावरती आहेत तरीसुद्धा सरकार त्याचं दखल घेत नाही म्हणूनच सरकारच्या निषेधात आज सांगली इथं अर्धनग्न गाजरवाटप आंदोलन करण्यात आले या जिल्हा यावेळी सांगली युवक अध्यक्ष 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 भोसले खानापूर तालुका आकाश भैया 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 शिंदे शिंदे पाटील पाटील विटा शहर पोपट माने राजन शिवराज आज सांगली जिल्ह्यामध्ये कलेक्टर काम शेतकऱ्यांची कर्जमाफी दिव्यांना म्हणाल्या गावांना शेतीची कामं व्हावीत यासाठी बऱ्याच मागण्या सतरा महिन्यात बसलेल्या आहेत त्याला आज सांगली जिल्हा पक्षतर्फे सांगली जिल्हा कलेक्टर निवेदन दिलेलं आहे मी उद्या आम्ही तेरा तारखेला स्टेशन चौका येथे अर्धनिंगण आणि गाजर वाटर आंदोलन करणार आहोत आज जे आपण सांगलीमध्ये सांगली जिल्हा कलेक्टर ऑफिसला जे आम्ही शांततेपूर्व निवेदन दिलं की आम्ही उद्या तेरा तारखेला स्टेशन चौकामध्ये अर्ध नग्न गाजरवाटप आंदोलन करणार आहोत त्या संदर्भात आम्ही आज कलेक्टर ऑफिसला येऊन त्यांना निवेदन दिलेलं आहे जे शेतकऱ्याचा सात बारा कोरा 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 अशा घोषणा देऊन शेतकऱ्याला जे गाजर दिलं मुख्यमंत्री साहेबांनी देवेंद्र साहेबांनी जे शेतकऱ्यांना गाजर दिलं एकनाथ शिंदे साहेबांनी जे शेतकऱ्याला गाजर दिलं आणि अजितदादा साहेबांनी जे शेतकऱ्याला गाजर दिलं ते गाजर दाखवून आम्ही उद्या स्टेशन चौकामध्ये चांगली येथे उपोषण करत आहोत आज आमचे नेते आदरणीय बच्चू कडू गेली पाच दिवस झालं पोटामध्ये अन्नाचा कणही नाही तरी सुद्धा या गेंड्याच्या कातडीच्या सरकारला त्यांची खीव येत नाहीये आज त्यांच्याकडे शेतकऱ्यांच्या मागणीसाठी विधवांच्या पेन्शन साठी अपंगांच्या पेन्शनसाठी त्याला हात नाही पाय नाही डोळा नाही अशा व्यक्तीचा विचार घेऊन बच्चू भाऊ लढत आहे आणि अशा बच्चू भाऊ गेली पाच दिवस झालं उपास आहेत अन्नाचा कण पोटात नाही तरी सुद्धा शासन दुर्लक्ष करत आहे माझं शासनाला एवढंच म्हणणं आहे की शासनाला एवढंच म्हणणं आहे की साहेब तुम्ही लवकरात लवकर बच्चूबाऊच्या मागण्या पूर्ण करा नाहीतर आमच्यासारखा कडवट प्रहारचा कार्यकर्ता उद्या तुम्ही जर मागण्या पूर्ण केल्या नाहीत व बच्चूबाऊच्या जीवितास काय हानी पोहोचली किंवा जीवितास काय झालं बरं वाईट झालं तर आम्ही सर्वजण आमचा जीव देऊन आंदोलन कर करीन ही तुम्हाला एक आम्ही इशारा देत आहोत तरी लवकरात लवकर त्याच्यावरती निर्णय घ्यावा आज प्रशास प्रशासन सुद्धा चळवळीला साथ देत नाहीये आणि हे भाजप सरकार आणि हे सत्ताधिकारी चळवळी संपवण्याचा प्रयत्न करत आहे छोट्या मोठ्या चळवळी संपवून यांना गोरगरिबांचा आवाज उठवणारा एकही आवाज तिथं ठेवायचा नाहीये आणि चळवळी संपवण्याचं काम हे सत्ता सत्तेतील पक्ष करत आहेत तर यांना सर्वांना माझा इशारा आहे तुम्ही तुम हमारा नाम मिटा सकते हो हमको मिटा सकते हो लेकिन हमारा विचार नाही मिटा सकते बच्चू का विचार नाही मिटा सकते एक दिन आएगा जब महाराष्ट्र पे प्रहार हो जाएगा तब कहा जाओगे तुमच्या प्रत्येक शब्दा शब्दाची आम्हाला आठवण आहे तुमच्या प्रत्येक शब्दाची आम्हाला जाणीव आहे एक दिवस येईल त्या शब्दाचा प्रत्येक शब्दाचा हिशोब आम्ही करू ज्या दिवशी हा शेतकरी एकजुट होईल त्या दिवशी तुमच्या या प्रत्येक शब्दाचा आम्ही विचार करू आणि आज आमचा शेतकरी शेतकरी राहिलाच नाहीये शेतकरी हा शिवसेनेचा झाला शेतकरी हा राष्ट्रवादीचा झाला शेतकरी हा शिंदे गटाचा झाला शेतकरी हा काँग्रेसचा झाला पण आम्ही आमचं दुर्दैव आहे की आम्ही शेतकरी म्हणून कधी जगलो नाही शेतकरी म्हणून कधी जडलो नाही आणि लढा उभा केला नाही तर प्रहारच्या माध्यमातून आणि बच्चू कडूंच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही चांगली येते लढाव उभा करत आहोत जय हिंद जय महाराष्ट्र जय प्रहार जय प्रहार